हॅलो गाईज, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत मटण. तर हा श्रावण येत आहे आणि एकही वार आता आपल्याला चुकवायचा नाही आहे. त्या उद्दिष्ट लक्षात ते उद्दिष्ट लक्षात घेऊन आज आपण करणार आहोत घाटी पद्धतीचं मस्त झणझणीत असं मटण. तुम्ही माझी रिंग लाईट बघू शकता. सो आता रेसिपी करायची थोडं लाईट्स वगैरे इफेक्ट पाहिजेच ना. सो मी असं मस्त असं झणझणीत घाटी पद्धतीचं घाटी मसाल्यात बनवलेलं असं छान असं झणझणीत मटण बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते एकदा बघू.
सो हे आहे मटण आणि ह्या मटणाला आम्ही लावलेलं आहे लाल तिखट, त्याच्यानंतर हळद, मीठ हे असं लावून प्रॉपर असं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे अर्धा तासाच्या वर. त्याच्यानंतर आहे आपली जिरं, वेलची घेतलेली आहे दोन, बडीशेप आहे, दालचिनी आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे आणि तमालपत्र आहे. ओके, सो आणि अजून आपल्याला लागणार आहे एक तीन चार कांदे घेतलेले आहेत मी छोट्या आकाराचे आणि एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे. ठीक आहे, आता आपण रेसिपीला सुरू करू. सो मी टोपामध्ये तेल घेतलेलं आहे, चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता आपल्याला टाकायचा हा सगळा खडा मसाला. त्याआधी तेल तापलंय की नाही हे कसं बघायचं, तर मी थोडीशी त्याच्यात जिरं टाकणार आहे. तर जिरं टाकलेलं आहे आणि तेल तापलेलं आहे आपलं. आता मी हा सगळा असा खडा मसाला आहे तो ह्यात टाकलेला आहे आणि आता हे आपण प्रॉपर असं मम्मी परतायचं आहे मम्मी. ठीक आहे, काय उडतंय ग, डेंजरस. आता याच्यात आपल्याला टाकायचा आहे कांदा. मी कांदा टाकून घेते. तर आता आपण कांदा टाकलेला आहे आणि कांदा प्रॉपर लाल होईपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि मटणासोबत भाकरी हे कॉम्बिनेशन इतकं भारी आहे, त्यामुळे आम्ही बनवणार आहे उकडीच्या पिठाचं तांदळाची भाकरी. ठीक आहे, आता हे प्रॉपर आपल्याला असं लाल करून घ्यायचं आहे. सो कांदा असा बऱ्यापैकी आपला मीडियम लाल झालेला आहे. ठीक आहे, आता त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ, कारण वा कारण ना वाटणात मीठ आहे आणि मी मगाशी मॅरिनेट केलं मटण, त्याला पण असं मीठ होतं, म्हणून मी विचार केला अगदी थोडंसं चवीपुरतीच आपल्याला मीठ टाकायचं आहे. ठीक आहे, आता प्रॉपर अजून हा कांदा व्यवस्थित पोळला पाहिजे आणि कांदा प्रॉपर लाल झाला की आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये थोडंसं हिंग.
आता आपला कांदा असा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे घाटी मसाला. मी आमच्या पद्धतीने बनवलेला दोन चमचे घाटी मसाला टाकणार आहे. हा बघा, ठीक आहे. आणि तो आता व्यवस्थित मी परतून घेणार आहे. आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यात हे वाटण, ओके. आणि हे वाटण ही प्रॉपर असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, ठीक आहे. आता हे वाटण बनवलंय कसं, तर ह्याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो, त्याच्यानंतर सुकं खोबरं, ओलं खोबरं, थोडासा हिरवा मसाला, त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, ओके, त्याच्यानंतर थोडा खडा मसाला, हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि ते भाजून घेतल्यानंतर ते आपल्याला मिक्सी करायचं आहे आणि असं पार मेणासारखं एकदम पातळ होईल इतकं ते पेस्ट करून घ्यायची आहे, ठीक आहे. हा मी बनवूनच ठेवला होता सकाळी. जो आपण मटण चिकन साध्या ग्रेव्हीला वापरतो ना तोच हा मसाला आहे, वाटण आहे. ते आता प्रॉपर आपल्याला एकजीव करून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता असं एकजीव करून घेतलेलं आहे वाटण, पण मी अजून शिजवलं नाही आहे ते प्रॉपर. ते शिजवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक असा मध्ये असा छोटूसा खड्डा करायचा आहे आणि तिथे ठेवायचा आहे हा लसणाचा कांदा, ठीक आहे. आणि तो प्रॉपर आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे कांदा. लसूण वेगवेगळ्या नाही करायचा आता, तो अख्खा लसूण तसाच ठेवायचा आहे आणि तो प्रॉपर मध्ये लसूण ठेवून त्याच्या बाजूने असं हे वाटण आणि खालच्या साईडला पण वाटण असलं पाहिजे असं करायचं आहे. आणि आपल्याला त्याच्यावर ठेवून द्यायचं आहे आता झाकण चार ते पाच मिनिटासाठी. तर आपली ग्रेव्ही ही अशी शिजलेली आहे ही वाटण, ठीक आहे. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे मटण, ठीक आहे.
आणि आता हे मटण आपल्याला प्रॉपर असं एकजीव करून घ्यायचं. सो असं चिकन व्यवस्थित परतून घेतलेलं आहे मी. आता मी त्याच्यात टाकणार आहे थोडंसं पाणी. ठीक आहे, ठीक आहे. आणि आता आपण हे लावायचं आहे कुकरला. ठीक आहे, आता आपण एवढं पाणी टाकलेलं आहे, थोडंसं मटणाची ग्रेव्ही प्रॉपर होईल अशी. आणि हा बघा तो लसूण, आणि ह्या लसणाची मजा मी तुम्हाला एंडला सांगणार आहे. ठीक आहे, ओके. आणि आता आपल्याला ह्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि तीन ते चार शिट्ट्या काढायच्या आहेत.
मटण थाळी रेडी आहे आणि आता मी ह्यांनाच देणार आणि विचारणार आहे की काय रिव्ह्यू आहेत ते, कशी झाली आहे. मी फर्स्ट टाइम मटण बनवलंय, ह्या आधी मी कधी मटण नाही बनवलंय. जबरदस्त. आणि हे लसूण ट्राय करा ना. मी एक स्वतःचा शोध लावलाय जरासा की लसूणाचे अख्खे गड्डे जितके असणार मेंबर्स घरात त्यांचा त्यांचा एक एक गड्डा त्या लसणामध्ये शिजवायचा मटणामध्ये. थोडंसं असं त्याचे चटणीसारखंच आहे ते ना, टेस्टी लागतं ना, आवडला? <laughs> सो अशा पद्धतीने मयूरला मटण आवडलेलं आहे आणि आता आम्हीही जेवायला घेतो. माझ्या रिव्ह्यू का चांगल्याच येणार आहेत कारण की मी बनवलं आहे. सो आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल आणि ना ते लसणाचं होतं ना ते नक्की तुम्ही ट्राय करा, खूप टेस्टी लागतं ते. मी चिकनसाठी एकदा ट्राय केलेलं पण मी विचार केला की मटणासाठी ट्राय करूया. चिकनमध्ये तर खूपच भारी लागत होतं, ऑफकोर्स तो मटणामध्ये भारीच लागेल. तर तुम्ही नक्की ते लसूणचा जो एक थॉट आहे तो नक्की ट्राय करा. जर तुम्हाला हा माझा पूर्ण ब्लॉग म्हणजे ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Hashtag vlog vibes.